आदरणीय दादांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं अशी विनंती करतो. खरं म्हणजे आज साहेबांची तब्येतही बरी नाही. मुंबईमध्ये ठाण्यामधनं इथं येऊन त्यांनी दुपारी चारची वेळ दिली होती, परंतु काही अडचणीमुळे त्यांना यायला उशीर झाला. आणि त्यात साहेब म्हणल्यावर जसे आपल्याकडे एस टी मध्ये हात दाखवा आणि बस थांबवा, तसं साहेबांना हात दाखवायचा आणि साहेबांची गाडी थांबवायची, अशा पद्धतीचे नेता म्हणून आपण नेहमी शिंदे साहेबांकडे बघतो. मी त्यांना धन्यवाद देतो की अशा हेक्टिक याच्यामध्ये सुद्धा ठाण्यामध्ये तिथल्या एका भाविकांच्या गाडीला अपघात झाल्यामुळं साहेबांनी सगळी बाकीची कामं बाजूला ठेवून त्या ठिकाणी भेट देण्याकरता गेले. पण साहेब बरोबर चार वाजता इथे येणार होते, पण तरी सुद्धा ते इथं आले. त्यांचं दुःखद निधन झालं. त्या भाविक भक्तांना त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरांजली वाहतो. साहेब आले, त्यांचंही स्वागत करतो. साहेबांच्या थोड्या माहितीसाठी सांगतो की साहेब, ही कृषी उत्पन्न बाजार समिती पूर्वी नुसती गहू, ज्वारी, शेंगा ह्याच्यावर चालणारी बाजार समिती, पण गेल्या वीस पंचवीस वर्षानंतर पूर्वी आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक साहेब यांनी या मार्केट कमिटीला एक वेगळं रूप दिलं आणि आज जवळजवळ साडेपाचशे ते सहाशे कोटी रुपयाची उलाढाल या मार्केट कमिटीच्या माध्यमातून होती. साहेब, महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं बेदाण्याचं मार्केट म्हणून पंढरपूर आज या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात काम करत आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये साहेब जवळजवळ नव्याण्णव टक्के इरिगेटेड तालुका आहे. ऊस, द्राक्ष, डाळिंब, केळी, दूध अशा पद्धतीनं शेती आणि शेतीपूरक व्यवसायामधून या तालुक्याची आर्थिक जडणघडण झाली. जवळजवळ तीस वर्ष परिचारक साहेब या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना प्रत्येक गावापर्यंत पाणी, वीज त्या ठिकाणी पोचली पाहिजे. ते करत असताना शेतमालावर प्रक्रिया करणारे उद्योग त्या ठिकाणी आले पाहिजे, या भूमिकेतून त्यांनी काम उभा केलं. साहेब, या मार्केट कमिटीच्या माध्यमातून आणि या तालुक्यातल्या इरिगेशनच्या माध्यमातून वर्षाला अडीच ते तीन हजार कोटी रुपयाचं एवढं अर्थकारण या तालुक्यामध्ये होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दुष्काळी जिल्हा म्हणून सोलापूरची ओळख, पण ती उजनी आल्यामुळे ती ओळख पुसली गेली. आज शेतीला पाणी आणि वीज ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत.
या निमित्तानं आपले साहेब इथं आले, मुख्यमंत्री आले, त्यांच्या पुढे एवढं सांगणार आहे की शेतकऱ्याला, सोलापुरातल्या शेतकऱ्याला कायमस्वरूपी साहेब पाण्याचं नियोजन होण्याकरता उजनीवरती खूप ताण आहे. उजनी धरणापासून कर्नाटकच्या बॉर्डरपर्यंत जर चांगल्या पद्धतीने जर बॅरेजेस उभा राहिले आणि ओपन फ्री कॅचमेंट मधलं पाणी जे कर्नाटकला वाहून जात आहे ते जर अडवलं तर उजनीवरचा खूप मोठा ताण या निमित्तानं कमी होणार आहे. त्यामुळं सातत्यानं हा विषय येतो, त्याच्यामध्ये आपण लक्ष निश्चितपणे घालतात. साहेब, पंढरपूरमध्ये विकास आराखडा बनवण्यासंबंधीची आपली भूमिका आहे. सातत्यानं आपण स्थानिक लोकांना विश्वासात घेऊनच पंढरपूरचं विकास करण्याचं नियोजन आपण हातात घेतलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. साहेब, एक या ठिकाणी विषय आहे की कृषी विभागामार्फत ज्या काही अनुदान दिले जातात ठिबक सिंचन किंवा यांत्रिक करण्याकरता, त्याचं एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान प्रलंबित आहे. त्या सुद्धा बाबतीमध्ये आपण या ठिकाणी शासना कृषी विभागामार्फत अनुदान मिळण्याबाबतची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करावी. तसेच साहेब, प्रधानमंत्री किसान पेन्शन योजना आणि नमो किसान पेन्शन आपली योजना, त्या दोन्हीमध्ये मी मागच्याच महिन्यात माझ्याच तालुक्याचा आढावा घेतला. जवळजवळ दहा हजार पेक्षा अधिक लोक एका तालुक्यामध्ये आज वंचित आहेत. कृषी अधिकाऱ्यांबरोबर, महसूल अधिकाऱ्याबरोबर आम्ही बैठका घेतल्या, पण असं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये ही संख्या आहे. मग कुठेतरी केवायसी नाही म्हणून, कुठेतरी अपलोडेशन झालं नाही म्हणून त्या ठिकाणी ते लोक वंचित राहतात. त्यांनाही त्या ठिकाणी लाभ मिळावा अशा पद्धतीची विनंती करतो. वेळ बराच झालेला आहे, पण या निमित्ताने एकच सांगेन साहेब, आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक चांगल्या योजना दिल्या. तो म्हणजे दुपारी आज तीनची वेळ होती, लाडकी बहीण आपण जी योजना दिली, महिला खूप आल्या होत्या आपल्याला राखी बांधायकरता. उशीर लागते म्हणल्यावर मीच त्यांना सांगितले, आता किती वेळ तुम्ही बसणार, ग्रामीण भागात आलेल्या होत्या. तेव्हा एक आपण त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना दिली. त्यानंतर एक रुपयात पीक विमा असेल, त्या पीक विम्याला एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय असेल, तीन हेक्टरपर्यंतची नुकसान भरपाई देण्याचा निर्णय असेल, शेतकऱ्यांना वीज बिल माफीचा निर्णय असेल, दुधाला पाच लिटर लिटरला पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय असेल, पंढरपूर लोणंद रेल्वेसाठी या ठिकाणी तरतूद करण्याचा निर्णय असेल. आणि एवढंच नाही तर मी सगळ्या लोकांना सांगू इच्छितो की मागच्या आषाढीला साहेब आले होते, त्यावेळेस साहेबांना फक्त मी एक फोन केला, साहेब आपण पंढरपूरला येत आहे आणि पंढरपूरसाठी आपण काहीतरी द्यावं. साहेब म्हणजे काय विषय आहे? मी म्हणलं पाणी आणि रस्ते. त्यांनी कुठलीही वेळ न लावता कुठलाही आषाढीच्या एकादशी दिवशी नगरपालिकेच्या हातामध्ये पत्र आणून दिलं की आपली पाण्याची आणि रस्त्याची जवळजवळ शंभर शंभर कोटीच्या दोन योजना मंजूर करतो. त्यामुळे अशा पद्धतीनं तत्परतेनं निर्णय घेणारा मुख्यमंत्री आज महाराष्ट्राला लाभलेला आहे. निश्चितपणे या निमित्तानं मी रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की सगळ्यांना ह्या महायुती सरकारला चांगलं स्थैर्य द्यावं. त्यांनी ज्या काही चांगले हिताचे निर्णय घेतलेले आहेत त्या हिताच्या निर्णयाच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी आशीर्वाद उभे करावे आणि अजून चांगलं काम करण्याची शक्ती रुक्मिणी पांडुरंगांना त्यांना द्यावी, अशाच प्रकारची विनंती करतो आणि मी माझं लांबलेलं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.